नमस्कार, मी doctor Pranita, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. doctor, आम्ही जेवण अगदी प्रमाणात घेतो, वेळेवरती जेवण घेतो, परंतु थोडे जरी खाल्ले तरीही पोट खूप जड झाल्यासारखे वाटते आणि विशेषतः पावसाळा सुरू झाल्यापासून हे प्रमाण जरा जास्ती वाढत आहे. अगदी कमी अन्न खाल्ले तरी पोट फुगल्यासारखे वाटते आणि जड जड वाटते, असे का होते? पावसाळा सुरू झाला की हमखास अपचन, acidity, bloating, gases खूप धरणे, तसेच ढेकर खूप जास्ती येणे असे पेशंट्स ओपीडीमध्ये दिसून येतात. तर असे का होते? पावसाळ्यात शरीरामध्ये वातदोषाचे प्रमाण हे साहजिकरित्या वाढलेले असते आणि त्यामुळेच आपल्याला थोडे जरी न पचणारे किंवा जड अन्न खाल्ले की लगेच पोट जड होणे, acidity, gases यांचे प्रमाण झालेले दिसून येते. शरीरामध्ये वातवृद्धी असल्या कारणाने आपण वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्यामध्ये आहार हा थोडा हलका, त्याचबरोबर सुपाच्य म्हणजे जो पचणारा आहे असा घेणे महत्त्वाचे असते. परंतु पावसाळ्याला आपण म्हटलं की हवेत थोडासा गारवा असतो, त्याचबरोबर वातावरण खूप छान असते, परंतु आपल्या शरीरातील जाठराग्नी म्हणजेच आपली जी डायजेस्टिव्ह पॉवर आहे ती कमी झालेली असते, मंदावलेली असते आणि अशा वेळेला जर आपण खूप न पचना खूप जड किंवा न पचणारे असे अन्न जर खाल्ले तर त्यामुळे नक्कीच आपल्या पोटात वात धरणे, gases होणे, त्याचबरोबर पोट जराही काही खाल्ले की जडजड वाटणे असे दिसून येते. मग आता या सगळ्यावरती आपण काय घरगुती आणि सोपे उपाय करू शकतो ते समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम कुठल्या सवयी आपण टाळल्या पाहिजेत ते जाणून घेऊया, कारण की आपण औषधांबरोबरच या सवयी आपल्या दैनंदिन जीवनातून कमी करणे किंवा वजा करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. जर नुसते मेडिसिन घेत राहिलात आणि या सवयी चालूच ठेवल्या तर आपल्याला औषधांचा हवा तितकासा परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशा कुठल्या खाण्याच्या सवयी आहेत त्या आपण कमी केल्या पाहिजेत ते समजून घेऊया. सगळ्यात प्रथम खूप फास्ट जेवणे किंवा अतिघाईमध्ये जेवण करणे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे हा कालावधी तुम्ही तुमच्या जेवणासाठी ठेवला पाहिजे, जेणेकरून तुम्ही भात, भाजी, डाळ, चपाती हे अन्न व्यवस्थितरित्या चावून खाऊ शकतात. खूप फास्ट खाण्याच्या काळामध्ये आपण काय करतो की कधी कधी आपला घास हा नीट चावलाच जात नाही आणि त्यामुळे अन्नाचे व्यवस्थितरित्या पचन हे आपल्या शरीरामध्ये घडतच नाही. त्यामुळे जेवण हे थोडे धीम्या गतीने किंवा सावकाश पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटाच्या कालावधीत पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. Stop over eating.
खूप जण असे करतात की जेवण झालेले आहे तरी पण गोड पदार्थ किंवा आईस्क्रीम असे पदार्थ दिसले की त्यांना खाण्याची इच्छा होते आणि आपण जेवण झालेले असताना लगेच असे जड पदार्थ खाऊन घेतो, परंतु हे चुकीचे आहे. त्यामुळे जेवण झाल्यावरती लगेच पुन्हा अजून काहीतरी खाणे म्हणजे फक्त आपल्या जिभेला पाहिजे आहे म्हणून आपण ते पदार्थ आपल्या पोटात ढकलणे हे चुकीचे आहे. त्यामुळे जेवण झाले असताना लगेच काही गोड पदार्थ किंवा आईस्क्रीम असे पदार्थ खाणे टाळा. कोल्ड ड्रिंक्स किंवा कुठला तरी सोडा घेतला किंवा इनो प्यायल्यानंतर असे वाटते की गॅस कमी झालाय आणि गॅस रिलीज झालाय आणि त्यामुळे जरा थोडे बरे वाटते, परंतु हे करणे अत्यंत चुकीचे आहे. तात्पुरता आराम मिळतो म्हणून आपण आपल्या आतड्यांना एक वाईट सवय लावत असतो आणि आपल्या आतड्यांची health बिघडत असतो. त्यामुळे कोल्ड्रिंक, थंड पाणी किंवा फ्रीजमधले कुठलेही पदार्थ हे आपल्या आतड्यांसाठी हानिकारकच आहेत. त्यामुळे शक्यतो किंवा पूर्णपणे हे घेणे टाळावेच. ज्यांना gases किंवा bloating आणि अपचन याचे त्रास आहेत अशा व्यक्तींनी खूप मोड आलेली कडधान्य घेऊ नयेत. अनेक वेळा असे दिसून येते की ज्यांना गॅसेसचा त्रास आहे अशा व्यक्तींच्या रोजच्या आहारामध्ये कडधान्यांचे प्रमाण हे भरपूर असते किंवा मोड आलेली कडधान्य ही न शिजवता ती तशीच खाल्ली गेली तर ती पौष्टिक असतात असा गैरसमज असल्यामुळे अनेक जण ती कच्चीच खातात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला gases किंवा bloating चे प्रमाण जास्तीत जास्त दिसून येते. कडधान्य जर तुम्हाला खायचीच असतील तर ती खूप मोड आणून खाऊ नका आणि त्याचबरोबर ती शिजवून खा, म्हणजे तुम्हाला acidity, अपचन त्याचबरोबर bloating चा त्रास जाणवणार नाही. जाणून घेऊया gases, अपचन किंवा पोटफुगीसाठी आपण घरच्या घरी काय सोपे उपाय करू शकतो त्याबद्दल. ओपीडी मध्ये जेव्हा असे पेशंट्स माझ्याकडे येतात तेव्हा मी त्या व्यक्तींना हमखास वज्रासन घालण्यास सांगत असते. वज्रासन हे असे एक aasan आहे जे आपण जेवणानंतर करू शकतो, ज्यामुळे नक्कीच तुम्हाला acidity, त्याचबरोबर bloating, अपचन, पोटफुगी यांसारखे त्रास खूप कमी झालेले दिसून येतात. काही व्यक्तींना वज्रासन घालणे शक्य नसते कारण की गुडघ्यांचा त्रास असल्यामुळे ते पाय दुमडून बसू शकत नाहीत. मग त्यासाठी आपण काय सोपे उपाय करू शकतो ते समजून घेऊया. वातासाठी सर्वोत्कृष्ट औषध म्हणजे तेल सांगितलेले आहे आणि ज्या वेळेस वाताचे दुखणे हे ज्या ठिकाणी उत्पन्न असते त्या ठिकाणी जर आपण तेलाने मालिश केले तर तिथे वाताचे शमन होत असते. त्यामुळे ज्या व्यक्तींना पोटफुगीचा सतत त्रास आहे किंवा ज्यांना अपचनाचा त्रास आहे अशा व्यक्तींनी रात्री झोपताना नियमितप्रमाणे त्यांच्या नाभीमध्ये तेलाचे पुरण करून पोटावरती गोलाकार मसाज करणे जरुरी आहे. त्याचबरोबर हलके जर तुम्हाला गरम पाण्याचा शेक देता आला तर उत्तम. जेवण झाल्यानंतर थोडासा ओवा चावून खाणे किंवा ओव्याचे पाणी पिणे ओव्याचे पाणी कसे करू शकतो तर एक ग्लास पाण्यामध्ये पाव चमचा ओवा घेऊन ते पाणी चांगले उकळणे, एक ग्लासाचे अर्धा ग्लास होईपर्यंत ते उकळणे आणि त्यानंतर ते पाणी थोडे थोडे करून पिणे. त्यामुळे सुद्धा ज्यांना अपचन किंवा bloatingचा त्रास आहे ते कमी होण्यास मदत होते. अनेक व्यक्तींना अपचनाचा खूप त्रास असतो, त्यासाठी मी सुंठी सिद्ध जलाचा वापर त्यांना करण्यास सांगत असते. सुंठी सिद्ध जल कसे करावे तर त्यासाठी तुम्ही साधारणतः एक लिटर पाण्यामध्ये एक ते दीड चमचा सुंठ पावडर घालणे गरजेचे आहे आणि ते पाणी चांगले उकळून त्याचे अर्ध्यापर्यंत आटवावे आणि त्यानंतर दिवसभर तुम्ही हे सुंठी सिद्ध जल थोडे थोडे पिऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीरातील आमदोष हा जो वाढलेला आहे त्याच्या पचनाचे उत्तम कार्य हे सुंठी करत असते आणि त्यामुळे तुम्हाला अपचनासंबंधी ज्या विकार आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत त्या कमी होण्यास मदत होते. ज्या व्यक्तींना पित्तामुळे मळमळ किंवा नॉशियाटिक फिलिंग होत असते तर अशा व्यक्तींनी सैंधव मीठ किंवा काळे मीठ आणि त्याचबरोबर थोडासा लिंबाचा रस यांचे जर एकत्रित मिश्रण किंवा चाटण केले आणि ते जेवणाआधी घेतले तर मळमळ ही फार कमी होते. त्याचबरोबर ज्यांना अपचन आणि bloatingचा त्रास आहे अशा व्यक्तींनी जेवणाआधी आल्याचा छोटा तुकडा सैंधव मिठाबरोबर चावून चावून खाणे अपेक्षित आहे, ज्यामुळे bloating किंवा gases चा त्रास हा खूप कमी होतो. अशा प्रकारे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतले की ज्यांना gases, bloating, अपचन, पोटफुगी इत्यादीचा त्रास आहे अशा व्यक्तींनी त्यांच्या दैनंदिन जीवनातील कुठल्या चुकीच्या सवयी आहेत त्या बंद कराव्यात आणि त्याचबरोबर आपण छोटे छोटे कुठले घरगुती सोपे उपाय करू शकतो हे समजून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.